Good morning. आज सकाळचे वाजलेले आहेत सात वाजून वीस मिनिट आणि पाहू शकता काय धुकं आहे. तुफान वेगाने जाणाऱ्या एक्सप्रेसवेच्या गाड्या आणि खूप भयानक धुकं. सकाळच्या सात वाजून वीस मिनिटं वाजता एवढं धुकं आहे. भयानक, गाडी चालवणे खूप अवघड. अशामधून सुद्धा ताशी शंभरच्या स्पीडने कारा धावत आहेत. आणि हे आमचे मित्र किशोर कुंभार सकाळी सकाळी व्यायाम करतायत. ओ किशोर सर, हात करा एक असं आमच्या व्हिडिओमध्ये येत आहेत. आणि इकडं सकाळचा विधी आटोपण्यासाठी ट्रकवाले काही हायवेवरती गाडी लावून बाजूला फोर्थ लेनमध्ये सकाळचा विधी आटोपत आहेत. हे पण धोक्याचं आहे. पुढे पुढे काही वेळानंतर गेल्यानंतर एक साधारणतः पाच सहा किलोमीटरवरती फूड मॉल आहे, तिथं लावून आपला विधी आटपू शकतात. पण यांना कोण सांगणार? भरधाव वेगात गाड्या आहेत, लोक काही थांबत नाहीत. खूप धोक्याची वेळ आहे, पण पण हे धोक्याचं आहे. तर ड्रायव्हर आलेले आहेत, कदाचित निघेल आता. खतरनाक. सूर्यदेव एवढ्या वरती आलेले आहेत तरीही अजून धोकं काही कमी होत नाही. पाहू शकता काय वातावरण आहे. इथं कॉलेज आहे, कॉलेज तर अजिबात दिसत नाही. चला, काळजी घ्या. एक्सप्रेसवेनं जाणारे सर्वजण अगदी सावकाश गाडी चालवा. हे खूप भयानक परिस्थिती आहे. एक जरी गाडीचा ॲक्सिडेंट झाला तर सगळ्या एक दहा वीस गाड्या एकत्र ॲक्सिडेंट होईल, एवढा एवढी वाईट वेळ आहे सकाळची सकाळची. काळजी घ्या सर्वांनी. धन्यवाद.